आजच्या भेटीमागं कुठेही राजकीय कारण नव्हतं कसलंही कारण नव्हतं ज्या संस्थांवर मी साहेबांसोबत काम करतो त्या संदर्भातली फक्त चर्चा होती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तालुका पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुतीचाच भगवा फडकेल कुठचंही राजकीय कारण नसतं मी शरद पवार साहेबांच्या सोबत काही संस्थांवर काम करतो तसं क्रीडा क्षेत्रामध्ये काम करतो आणि त्याच्या काही गोष्टी ज्यावेळी साहेबांना सांगायच्या असतात तेव्हा मी त्यांची भेट घेतो त्याच्यामुळं आजच्या भेटीमागं कुठेही राजकीय कारण नव्हतं कसलंही कारण नव्हतं ज्या संस्थांवर मी साहेबांसोबत काम करतो त्या संदर्भातली फक्त चर्चा होती आणि ती पाच मिनिटं झाली आणि त्याच्यानंतर मी निघालो नाही त्याच संदर्भामध्ये किंवा क्रीडा क्षेत्रातल्या संदर्भामधल्या काही गोष्टी होत्या साहेबांशी मी चर्चा केलेल्या आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक भेट ही राजकीयच असते अशातला भाग नाही कारण तुमचं देखील बरोबर आहे की स्थानिक स्वराज्य संस्था जवळ आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आमची भेट म्हणजे काही स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आहे का अशी एक शंका निर्माण होऊ शकते परंतु याला कुठेही राजकीय स्पर्श नव्हता काही संस्थांच्या बाबतीमध्ये म्हणजे क्रीडा क्षेत्रातल्या आणि सांस्कृतिक क्षेत्रातल्या त्या संदर्भात माझी साहेबांची भेट होती दोन ठाकरे बंधू एकत्रित सातत्याने येताना पाहायला मिळतात काल देखील डिनर डिप्लोमेसी दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये झालेली आहे आगामी सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने दोन्ही ठाकरे बंधू स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तालुका पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुतीचाच भगवा फडकेल ही काळ्या दगडावरची पाठवली वेग आहे संजय नाही काय कोणाचा निर्णय असेल ते घेतील ना ते कारण शेवटी त्यांचे स्वतंत्र पक्ष आहेत स्वतंत्र पक्षामध्ये त्यांनी काय करावं हे त्यांनी ठरवलं पाहिजे परंतु हे सगळं करत असताना काँग्रेस स्वातंत्र्यवीर सावरकरांचा कायम अपमान करते ही न लेखते ही काई हे देखील काही लोक अभ्यास करतील ना या बाबतीमध्ये शालेय शिक्षण विभागाचा विषय मला याच्यामधली काही कल्पना नाही परंतु सरकार चालवत असताना देवेंद्रजी शिंदेसाहेब आणि अजितदादा हे एकत्र मिळून विचारविनिमय भी करून सरकार चालवतात त्याच्यामुळे एखादा निर्णय जर घेतलेला असेल तर तो कशासाठी घेतला याची मला कल्पना नाही परंतु ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारख्या योजना आहेत त्या कधीही बंद होणार नाहीत ही भूमिका सरकारची आहे आणि ती सरकारची भूमिका कायम राहणार आहे मागील काही मी तेच सांगितलं की या संदर्भामध्ये मी माहिती घेतो कारण मला ही माहिती नाही मला माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल शंभर टक्के आहे ती कधीही बंद होणार नाही आणि ज्या बंद होण्याचा था शिवभोजन थाळी काही मंडळींनी सांगितलं होतं की बंद होणार पण शिवभोजन थाळी कुठेही बंद होत नाही आणि होणार नाही त्याच्यामुळे काही योजनांच्या बाबतीमध्ये काही जर निर्णय झाले असतील किंवा होणार असतील याची मी माहिती घेतो आणि मग आपल्या सहकारी आणि माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी तुमच्या आश्वासनाची आठवण करून दिली आहे शेतकऱ्यांना कर्जमाफीची आठवण करून दिली आहे आणि त्यासोबतच शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जर द्यायची असेल तर आपण कर्जही काढू शकता आपल्याला माहित असेल की एकतीस हजार पाचशे अठ्ठावीस कोटीचं जे पॅकेज पूरग्रस्त परिस्थितीसाठी देण्यात आलं त्यावेळी तिन्ही महायुतीचे नेते त्या पत्रकार परिषदेला उपस्थित होते तुमच्या सगळ्यांच्या समोर आणि त्यांनी स्पष्ट पद्धतीनं सांगितलेलं आहे की कर्जमाफीच्या संदर्भातला विचार देखील सरकारचा चालू आहे योग्य वेळी तो आम्ही निर्णय घेणार आहोत आणि त्या पद्धतीनं वर्किंग सुरू आहे रवींद्र दंगेकर घायवळ प्रकरणामध्ये सातत्यानं रवींद्र दंगेकर एक एक आरोप करताना पाहायला मिळतात चंद्रकांत पाटील यांच्या कार्यालयामधील समीर पाटील यांचाच हात अशा पद्धतीने म्हणतात परंतु त्यांना दाबण्याचा प्रयत्न होतो दाबण्याचा काय प्रश्न येतो दाबण्याचा काही प्रश्न येत नाही मुद्दा असा आहे की रवींद्र धनगेकर हे आमच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख आहेत आणि त्यांनी काल माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांची भेट घेतलेली आहे त्यांच्या भेटीमध्ये चर्चा झाली असेल परंतु महायुतीमध्ये कुठेही अडचण होणार नाही याची दक्षता प्रत्येकानं घेतली रोहित पवार म्हटले की रवींद्र धंगेकरांचा आवाज दाबण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जातो अशा पद्धतीचं मत ते व्यक्त करतात नाही आता आता येता येता मला रोहितजी पवार देखील भेटले होते पण ते मला असं काही बोलले नाही ठीक आहे आता काही ठिकाणी काँग्रेसची सत्ता आहे तर तिथे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत पण महाराष्ट्रातल्या जनतेनं कर्नाटक सरकारचा हा देखील विचार केला पाहिजे की जे सीमा भागातले मराठी लोक आपली जी आहेत जे आपले नातेसंबंधातली असतील जीवाभावाची आहेत त्यांना देखील छाळण्याचं काम कर्नाटकचं काँग्रेस सरकार करतंय छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार देखील बाजूला करण्याचा विचार कर्नाटकचं सरकार करत आहे त्याच्यामुळे काँग्रेस छत्रपती शिवाजी महाराजांना मानत नाही काँग्रेस स्वातंत्र्यवीर सावरकरांना मानत नाही काँग्रेस कोणालाच मानत नाहीत एवढी ती स्वयंभू झालेली आहे आणि त्यांच्याबरोबर युती करण्यासाठी काही लोक पुढे येत आहेत त्याचा विचार ते करतील आता पालिका निवडणूक आहे शेवटच्या आठवड्यामध्ये आरक्षण निघणार आहे आणि असं असताना आता अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण आहे त्या संदर्भात एक अधिसूचना सरकारने जाहीर केलेली आहे काय वाटतं फटका बसेल दोन्ही शिवसेनेला तुम्हाला देखील एखादा जी आर काढल्यानंतर त्याचा पूर्ण अभ्यास करूनच तो जी आर काढला जातो राजकीय आरक्षणामध्ये कुठच्याही अनुसूचित जाती जमाती असू देत अनुसूचित जाती असू देत ओबीसी असू देत कोणावरही अन्याय होणार नाही ही निवडणूक आयोगाची देखील भूमिका असते आणि सरकारची देखील हीच भूमिका आहे त्याच्यामुळे निवडणुका आल्या की काही लोक लोकांमध्ये जातीमध्ये गैरसमज पसरवण्याचं काम करतात ही एक प्रोसिजर सुरू झाली याचा अर्थ निवडणुका आता लवकर लागणार आहेत त्याच्यामुळे अनुसूचित जाती जमाती असू दे अनुसूचित जाती असू दे कुठच्याही घटकावर राजकीय अन्याय होणार नाही ही भूमिका सरकार मित्रपक्ष असलेला भाजप आता सध्या स्वबळाची भाषा करताना पाहायला मिळतोय सातत्यानं त्यांचे नेते मंडळी तुम्हाला कुठेतरी डिवचण्याचा प्रयत्न करतात का गणेश नाईक असतील इतर जिल्हा इतर जिल्हाध्यक्ष असतील नेते मंडळी त्यांचं उत्तर दिलेलं आहे की तुम्ही ज्या व्यक्तींबद्दल बोलतायत ती म्हणजे भारतीय जनता पार्टीला त्यांच्यामध्ये देखील अनेक पक्ष आहेत जे बोलतायत त्यांच्यामध्ये सुद्धा अनेक पक्ष आहेत त्याच्यामुळं ते कधी कधी शरद पवार साहेब राष्ट्रवादीची भाषा बोलतात कधी कधी भाजपची भाषा बोलतात हे माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे विधानसभेच्या निवडणुकीला कोण कुठनं निवडणुका लढल्या हे पण तुम्हीच दाखवलेलं आहे त्याच्यामुळे माझ्यापेक्षा त्याची उत्तरं तुम्हाला चांगली माहिती आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांबरोबर देखील सोयीस्करित्या कर राजकारण करायचं आणि भाजपाबरोबर देखील राजकारण करायचं हे देवेंद्रजींना पूर्ण माहिती आहे आणि कोणीही एकनाथ शिंदेसाहेबांवर टीका करून एकनाथ शिंदेसाहेबांचं कर्तृत्व आणि नेतृत्व हे कुठेही बाजूला होणार नाही त्यांची पुन्हा घरवापसी होताना पाहायला मिळणार आहे काही दिवसातच पुन्हा भाजप मला सांगितलं की सध्या महानगरपालिकेपर्यंत शरद पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत कारण काही तिकिटांची ऍडजस्टमेंट करण्यासाठी हे सगळं राजकारण देवेंद्रजींना माहिती आहे त्याच्यावर मी काही जास्त बोलणं योग्य नाही कारण गणेश नाईक साहेब देखील सिनियर आहेत आणि त्यांच्याबद्दल मी बोलणं योग्य नाही पण त्यांनी देखील माननीय एकनाथ शिंदेसाहेबांबद्दल बोलू नये कारण ते आमचे मुख्य नेते त्यांच्यावर केलेली टीका कोणीही शिवसैनिक सहन करणार आधार कार्ड जे आहे पतीचं किंवा जोडायचं मला असं वाटतं की ह्या सगळ्या नियमातल्या अटी ज्या आहेत त्या कदाचित आपल्या सगळ्यांना आता जाणवल्या असतील पण ह्या ऑलरेडी आहेत आणि केवायसी सी असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या महिला भगिनींना सोयीस्करित्या ह्या सगळे पैसे मिळण्यासाठीच केलेले आहेत त्याच्यामुळे कुठेही पात्र महिला भगिनींवर अन्याय होणार नाही आणि तो अन्याय जर होत असेल तर आम्ही सगळे सरकार मधले मंत्री लक्ष घालून तो सर सर भाजपची बैठक झाली कोकण भाजपच्या बैठकीमध्ये कोकण भाजपच्या बैठकीमध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यामध्ये पदाधिकाऱ्यांचं त्यांचं मत आहे की एकला चलोरे जा शिवसेनेसोबत पण तुम्हाला हे कुठनं कळलं मला मला माहित नाही पण त्या मिटिंगमधलं मला असं कळलं की युती करावं असं सगळ्यांनी सांगितलंय आता पुढे सरकार त्या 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 देखील देखील नक्कीच आम्ही माहिती घेऊ कुठच्याही महिला भगिनींवर अन्याय होणार नाही ही सरकारची भूमिका राहील ज्या पात्र महिला भगिनी आहेत त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधनं काही जर अडचणी निर्माण होत असतील पात्र महिला भगिनीला तर त्यासाठी सरकार नक्की पुढाकार घेईल मी स्वतः मी स्वतः त्या खात्याच्या मंत्री माननीय आदित्य तटकरेंची मी चर्चा करेन आणि यासंदर्भात एक बैठक लावायला सांगितलं नाही मी बोललो ना काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या सहभाग काय तो सहभागाबाबत आणि राजसाहेबांच्या त्या महाविकास आघाडीमध्ये येण्याबाबत मी मगाशीच बोललो की ज्यावेळी राजसाहेब महाविकास आघाडीमध्ये येत आहेत की येत नाहीत मला माहीत नाही परंतु काँग्रेसला येण्याची संमती आहे असं जे सकाळी सांगण्यात आलेलं आहे तर त्याच्यामध्ये राजसाहेब नक्की ही महाविकास आघाडी करत असताना स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दलची काँग्रेसची नक्की भूमिका काय हे विचारतील कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे जे मराठी माणसाला त्रास देत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे हटवत आहेत या सरकारला जाब विचारतील ते काँग्रेसचं आहे आणि त्याच्यानंतर ह्या घटना घडतील असं मला राजकीय वाटतं